नमस्कार. आज या ठिकाणी संतोष चव्हाण यांचं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी होतं. खूप मोठा शिवसैनिकांचा जमाव या ठिकाणी जमला होता.
नक्कीच सुरुवात झाली आहे. ही जी भूमी आहे ती शिवसैनिकाची भूमी आहे. बिना खोराने आजपर्यंत धनुष्यबाणाने कधी इथं हार मानलेली नाही. त्यामुळे इथे सुरुवात झाली. प्रचंड अशा पद्धतीचा जनाधार घेऊन आदरणीय शिवसेनेचे उपतालुका प्रमुख सन्माननीय संतोषदादा चव्हाण यांनी हा आजचा शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी शिवसेनेचा बोलवला. त्या मेळाव्याला जिल्हा प्रमुख देवीदासजी दरेकर असतील, तालुका प्रमुख सन्माननीय बाबुरावजी पाटे असतील, समन्वयक शिवसेनेचे महत्त्वाचे जुने जाणते आदरणीय प्रसन्नजी डोके असतील, विश्वासजी आमले आणि सन्माननीय प्रदीपजी देवकर आणि जिल्हा प्रमुख महिला सन्माननीय संगीताई वाघ असेल, युवा सेनेचे आमचे जिल्ह्याचे सचिनजी घोलप असेल, या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज हा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला. मला बोलवलं गेलं कारण मी शिवसेनेचा सहयोगी सदस्य आहे आपल्या महाराष्ट्र विधिमंडळामध्ये आणि अतिशय सुंदर मेळाव्याचं सूत्रसंचालन त्या लोकांनी केलं. शिवसेना दमदार आहे आणि दमदार पाऊल टाकल्याची चाहूल आज पहिल्याच माळ्या मेळाव्यामध्ये आमच्या सर्वांना आलंय, म्हणून मला शिवसैनिकांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करायचं, त्यांचं कौतुक करायचं.
संतोष चव्हाण यांना तिकीट फिक्स झालंय असं समजायचं का?
शिवसेनेचे दावेदार संतोषजी चव्हाण ह्या मतदारसंघातून आहे. पंचायत समिती दोन सदस्य गुल गुलदस्त्यामध्ये आहेत आणि त्यांनी दमदार पाऊल टाकलेलं आहे. उद्या कोणाला आमच्यावर वाटचाल करायची असेल, आमच्याशी बोलणं करायचं असेल तर आमच्या सगळ्या लोकांबरोबर आमचं शिवसेनेचं त्या ठिकाणी दरवाजे उघडे आहेत. आम्ही चर्चा करून निर्णय घेऊ एवढंच सांगतो.
महायुतीच्या काय वाटाघाटी सुरू आहेत का?
नाही बघा, आता नगरपंचायतला आम्ही सुरुवात केली होती, महाआघाडीबरोबर सुरुवात केली होती, परंतु त्याच्यामध्ये तितकंसं काय आम्हाला साधता आलं नाही. मग शेवटी आम्ही शिवसेना भाजपने म्हणजे ते नैसर्गिक युती आहे त्या आम्ही एकत्र घेऊन आज आम्ही जुन्नर नगरपंचायतीमध्ये आमचा नगरपालिकेचा नगराध्यक्षाचा लोकनियुक्त असलेला चेहरा सौ सुजाताताई मधुकर पांडुरंग काजळे ह्या दिलेल्या आहेत आणि आज ते फॉर्म भरलेले आहेत. आता आमचं शक्ती प्रदर्शन होणार आहे सायंकाळी चार वाजता नगरपालिकेजवळ.
आता काय सांगाल तुम्ही आता ह्या आता ह्या निवडणुका आता तुम्ही म्हणताय का तुम्ही सहयोगी सदस्य आहेत आणि तुम्ही आता हे लीड करताय शिवसेनेचं?
नाही, लीड देवीदासजी दरेकर करतात जिल्हा प्रमुख. माझ्याकडे कुठल्याही शिवसेनेचं पद नाही. मी सहयोगी सदस्य होतो आहे आणि राहणार आहे.
इतर समजा नगर नगर परिषदेचे सर्व उमेदवार तुमचे डिक्लेअर झालेले आहेत.
नाही बघा, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपली काय ताकद आहे, शिवसैनिकांचं काय म्हणणं हे ऐकून घेण्यासाठी हे प्रथम दर्शनी मेळावे आहेत. इथे काही ग्रामीणमध्ये आचारसंहिता नाही, त्यामुळे आपल्याला आत्ताच जाणून घेणं गरजेचं आहे आणि आता आम्ही जाणून घेतोय की आमची परिस्थिती काय आहे.
जनतेला काय आव्हान करणार या शिवसेनेच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी?
बघा, ज्या वेळेला फॉर्म भरले जातील तिथं पुढे आव्हान होईल. अजून उमेदवार डिक्लेअर नाही आहे.
नाही नाही नगर परिषदेच्या.
हा, नगर परिषदला शंभर टक्के तिथे महायुतीचा आणि सर्वसामान्य जनतेचा विकासाचा चेहरा म्हणून जे सुजाताताईंना आम्ही धनुष्यबाणावर जे उभं केलेलं आहे, त्या धनुष्यबाणाला युतीच्या माध्यमातून आणि सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून आम्हाला मोठा विजय मिळवून द्यावा असं त्या ठिकाणी विनम्रपणे विनंती नाही, मी प्रार्थना करतो, कारण मतदार राजा आहे, मतदार राजाची प्रार्थना करणं ही माझी जबाबदारी आहे.
नगर परिषदेचं काय युती कशी झाली? भाजपला किती अ, नगरसेवक दिले? तुमच्याकडे किती?
आम्ही सतरा वीस जागांपैकी सात जागेवर भारतीय जनता पार्टी उभी राहिलेली आहे आणि उरलेल्या तेरा जागांवर धनुष्यबाण उभा आहे. नगराध्यक्षपदाचा चेहरा धनुष्यबाणाचा आहे, युतीचा आहे.